या ट्रेनने मुंबईला निघालेलो आहे. खूप सुंदर असा प्रवास घडतो आहे. ट्रेन नांदेड ते मुंबई दररोज असे. आता छत्रपती संभाजीनगरला पोहोचलोय. खूप सुंदर असा प्रवास सध्या सुरू आहे. इथली प्रत्येक गोष्ट व्यवस्थित आहे. मी तुम्हाला एक एक गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर ती आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आज आज मी सकाळीच लाईव्ह यायचं ठरवलं, कारण ही दोन वाजता मुंबईला पोहोचते, दोन अडीचपर्यंत ही मुंबईला जाऊन पोहोचते. मध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हटलं नाही, सकाळीच आपण लाईव्ह आलं पाहिजे. तर आपण हा अनुभव जो आहे सुंदर आहे. नेहमीच या ठिकाणी येतात, त्यांचं लक्ष असतं. डिजिटल बोर्ड आहे आणि त्या बोर्डवरती गाडीची स्पीड सुद्धा त्या ठिकाणी सांगितली जाते.
हमारे दाने हैं.
थोडंसं उभं टाकून लक्ष द्या, उभं टाकून थोडंसं लक्ष.
नाश्ता जेवण करण्यासाठी इथे प्रत्येक सीटसाठी प्रत्येक सीटला या ठिकाणी असते. डिस प्रत्येक ठिकाणी आणि मनमाड जंक्शन आहे, आपण पाहू शकता. छत्रपती संभाजीनगर पुढचं स्टेशन. बोर्डवरती गाडीची स्पीड, त्याचबरोबर डेस्टिनेशन, नेक्स्ट स्टेशन कोणतं आहे,
आपातकालीन टॉक बैक यूनिट का प्रयोग केवल मेडिकल और सुरक्षा संबंधी आपातकालीन समस्या के लिए ही करें. उचित और पर्याप्त कारण के बिना आपातकालीन टॉक बैक यूनिट का उपयोग करने पर उचित जुर्माना दिया जा सकता है.
सूचना वेळोवेळी दिल्या जातात. त्या ठिकाणी दिल्या जातात आणि डोअरसुद्धा ऑटोमॅटिक ओपन होतात. सुरुवातीला मी सांगितलं, पॅक आहे, पूर्ण ए सी आहे. खूप सुंदर आणि जबरदस्त असा प्रवास गाडीचा आहे.
ट्रेनचं बाहेरचं काय आहे ते सर्व मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलं आहे. पण ट्रेनच्या आतमध्ये कशी आहे ट्रेन, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कारण भारतीय म्हणून प्राऊड फिलिंग आपण त्या त्याने सफर करतो, प्रवास करतो. हा प्रवास मुद्दामून केला कारण सकाळी इथं मी म्हणजे मी परभणीहून गाडी पकडलेली आहे. परभणीला ही गाडी पाच वाजून चाळीस मिनिटाला पोहोचते. पर परळीवरून परभणीला यायचं म्हटल्यानंतर मी रात्री अडीचलाच निघालो. तसा मी ट्रॅव्हल्सनं सुद्धा प्रवास करू शकलो असतो, पण वंदे भारतनंच प्रवास करायचा होता मला, म्हणून मुद्दामून मी सकाळची गाडी ही पकडलेली आहे. आतमधनं कशी आहे, कशा पद्धतीने तिचे सगळं सिस्टम आहे, हे सगळं पाहण्यासाठी मुद्दामून मी ट्रॅव्हल्सनं न जाता किंवा इतर ट्रेननं न जाता मी ट्रेननं ठिकाणी जात आहे. टॉयलेट बाथरूमसुद्धा एकदम व्यवस्थित आहेत. एक खूप भारी फील होतं बरं का मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या भारताची प्रगती की खरंच आपला देश हा विकसित होतोय चांगल्या. फर्स्ट टाइम here हो. जिस जिस पहिल पहिल्यांदाच प्रवास करतोय, नक्कीच फर्स्ट टाइम प्रवास करत आहे. सर्वांना नमस्कार, हाय, हॅलो. काही कमेंट्स असतील तर आपण करू शकता. काही असेल आपल्याला काही शंका कुशंका असतील तर आपण नक्कीच विचारू शकता.
मी इथे कुठल्याही प्रकारची कंप्लेन करण्यासाठी नाही, तर एक चांगला प्रवास आपल्याला माहिती व्हावा. मित्र, सर्व प्रकारची सोय असते इथे. पाण्याच्या बॉटलपासून नाश्ता, जेवण, पाहिजे त्या गोष्टी. साफसफाई, स्वच्छता, सर्व प्रकारचे. या ट्रेन या सर्व प्रकारचे प्रवासी आहेत. खूप भारी वाटतं जेव्हा पण जेव्हा अशा नेहमीच आपण एक्सप्रेसने प्रवास करतो, पण वंदे भारत ही सुपरफास्ट आहे. ती स्पीड प्रचंड आहे, चांगली आहे जास्त. परत एकदा डिजिटल बोर्ड दाखवतो तुम्हाला मी. हे डिजिटल बोर्ड जे आहेत, नेक्स्ट स्टेशन नेक्स्ट स्टेशन कोणतं आहे, त्याचबरोबर पुढचं स्टेशन, गाडीची स्पीडसुद्धा यातनं दिसते आपल्याला. आता सध्या स्पीड बघा, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, हां पन्नासची स्पीड आहे.
ఏ కాన్నా తీసుకో శీర్షకు.
चालू आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर आवडली असेल, काही कमतरता असेल, काही सूचना चांगला आहे आणि म्हणूनच म्हटलं की आपणही हा प्रवास पाहायला पाहिजे, बघितलं पाहिजे. आज मुंबईमध्ये एक खूप मोठं प्रकरण घडलेलं आहे, त्या त्या संदर्भातला एक व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे, तो मी करेलच पोस्ट.
ఇగో
तर ठीक आहे, भेटू पुन्हा.
పట్టు ఇట్లా చుట్టి
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या स्वतःची. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ఈ నుంచి ఒక చేయి గప్చుప్ తింటారా? పెట్టాడు దోమిడి ఆగు అంటే దోమిడి ఇక్కడ ఇక్కడ పెట్టండి జాగలేదు. తిన్నాక మేము కూడా అలానే పడేస్తాం. సంచి కింద పెట్టింది. జరా ఇక్కడి రా ఇక్కడి.